महाशिवरात्रीला घरोघरी उपवास केला जातो. या दिवशी उपवासाचे इतर पदार्थ खाल्ले जातात, पण कवठ आवर्जून खाल्ले जाते. या दिवशी कवटाला विशेष मान आहे. आपल्याकडच्या सणवारांचं वैशिष्ट्य असं की जो सण ज्या ऋतूमध्ये येतो त्या ऋतूमध्ये आपल्याला आरोग्याला काही उत्तम असेल त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे सणवारांच्या दरम्यान दिसून येणारी आपल्याकडची खाद्यसंस्कृती थेट आरोग्याशी आहे, म्हणूनच या दिवसामध्ये कवठ खाल्लं जातं. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशी कवठाची चटणी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीचं कवठ बाजारामध्ये मिळतं, ते आणायचं आहे किंवा बेलाच्या झाडाखाली अशी कवटं भरपूर पडलेली असतात. आता ह्या कवटाला आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कवठ फोडून घ्यायचं आहे आणि कवटाच्या आतील जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने हा गर आपण काढून घेणार आहोत. कवठ खाण्याचे खूप फायदे आहेत. पोटातील जंत कमी करण्यासाठी कवठ औषधासारखं काम करतं. त्यामुळे लहान मुलांना आवर्जून कवठ द्यायचं खायला. मुलं अशी खात नसतील तर कवटामध्ये फक्त गूळ मिक्स करायचा आणि खायला द्यायचा, तेही खूप छान लागतं. तर आता कवटातला पूर्णपणे मी गर काढून घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मॅश झाला की आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. थोडंसं आंबट, गोड आणि तिखट अशी आपण आज चटणी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढं कवठ आहे तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. इथं मी पाव कप गूळ घातलेला आहे. गूळ टाकल्यानंतर ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही आहे आपल्याला, किंवा कोरडी अशी चटणी बनत नाही. आता अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ही चटणी मिक्सरला वाटून घेऊ शकता, पण मला अशीच ही चटणी आवडती म्हणून मी चमच्याच्या साहाय्याने मॅश करून फक्त चटणी बनवली आहे. आता हे व्यवस्थित मॅश झालं की आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट आणि काळं मीठ वापरायचं आहे. ही उपवासासाठी बनवलेली चटणी होती. महाशिवरात्रीच्या दिवशी मी ही चटणी बनवली होती. काल व्हिडिओ मला पोस्ट करणं जमलं नाही म्हणून थोडा लेट हा व्हिडिओ येतोय. तर आता लाल तिखट आणि काळं मीठ इथं मी टाकलं आहे. आता हे टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. खूप छान लागते ही चटणी.
इतर दिवशीही ही चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. इथं उपवासाला बनवली होती म्हणून मी याच्यामध्ये जिरा पावडर वगैरे टाकली नाही, पण तुम्हाला जर इतर वेळी बनवणार असेल तर याच्यामध्ये जिऱ्याची फोडणीही टाकू शकता किंवा जिऱ्याची पावडरही टाकू शकता. खूप छान लागते ही चटणी, नक्की बनवून बघा. कारण कवठ खाल्ल्याने खूप आरोग्याला फायदे मिळतात. कवठ खाल्ल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो. त्यामुळे शरीराला फायदेशीर असणारी ही कवठाची चटणी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.